महापालिकेची निवडणूक जाहीर झाल्यामुळे सर्वच पक्षांतील इच्छुकांनी उमेदवारीच्या तिकिटासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. उमेदवारी मिळावी यासाठी नेते मंडळींच्या भेटीगाठी घेणे सुरू केले आहेत. भाजपाच्या दोन्ही गटाकडे मिळून जवळपास चारशे पन्नासहून अधिक जणांनी उमेदवारी मिळावी म्हणून मागणी केली आहे. काँग्रेसच्या तुलनेत भाजपाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी गर्दी दिसत आहे. त्यामुळे उमेदवारी देताना काँग्रेसपेक्षा भाजपासमोर मोठे आव्हान उभे ठाकणार आहे. सलग साडेसात वर्ष बहुमतासह भाजपाची सत्ता असलेल्या या महापालिकेत काँग्रेसने कडवे आव्हान उभे केले आहे. त्यामुळे मतदार पुन्हा भाजपाला संधी देणार की काँग्रेस प्रणित महाविकास आघाडी बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. चंद्रपूर महापालिका दोन हजार बारामध्ये अस्तित्वात आली. एकूण सतरा प्रभागात सहासष्ट नगरसेवक आहेत. पहिल्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाने बहुमतांसह विजय संपादन केला. पहिला महापौर काँग्रेसच्या संगीता अमृतकर ह्या होत्या. मात्र दोन हजार चौदामध्ये काँग्रेसच्या अकरा नगरसेवकांनी पक्षाविरुद्ध जाऊन बंड केला. त्याचा परिणाम काँग्रेस पक्षातून भाजपात प्रवेश केलेल्या राखी कंचर्लावार यांची महापौरपदी वर्णी लागली. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये महापालिकेची पंचवार्षिक निवडणूक झाली. तेव्हा भाजपाचे सर्वाधिक छत्तीस नगरसेवक निवडून आले, तर काँग्रेसचे अवघे बारा नगरसेवक, त्यापाठोपाठ बसपाचे आठ, मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रत्येकी दोन नगरसेवक होते. सर्वाधिक नगरसेवक असलेल्या भाजपाने अंजली घोटेकार यांना अडीच वर्ष महापौर होण्याची संधी दिली. घोटेकार यांचा कार्यकाळ संपल्यानंतर पुन्हा एकदा अडीच वर्षांसाठी राखी कंचर्लावार यांची महापौरपदी वर्णी लागली. कंचर्लावार यांचा अडीच वर्षांचा कार्यकाळ अनेक प्रकारांमुळे खऱ्या अर्थाने वादग्रस्त, भाजपाची जनसामान्यांमधील प्रतिमा मलिन करणारा राहिला. दरम्यान आता पुन्हा साडेतीन वर्षानंतर महापालिकेची निवडणूक होत आहे. मात्र यावर्षी महापालिका राजकारणातील चित्र अतिशय वेगळे आहे. दोन हजार सतरापर्यंत महापालिकेत माजी मंत्री तथा भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा दबदबा होता. मात्र आता स्थानिक पातळीवर भाजपात आमदार किशोर जोरगेवार यांच्या गटाचे वर्चस्व आहे. भाजपात मुनगंटीवार आणि जोरगेवार असा संघर्ष सुरू आहे, तर माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर सक्रिय आहेत. त्यामुळे भाजपा मुनगंटीवार, अहिर, जोरगेवार अशा तीन गटात विखुरले गेले आहेत. भाजपात उघड गटबाजी दिसत आहे. मुनगंटीवार यांनी सलग दोन वेळा महापौर पद दिल्यानंतरही कंचर्लावार पती पत्नी यांनी स्थानिक आमदार जोरगेवार यांचा हात पकडला आहे. त्यामुळे भाजपात तिकीट वाटपापासून बराच संघर्ष बघावा लागणार आहे. तसेच आमदार जोरगेवार यांची यंग चांदा ब्रिगेड भाजपात विलीन झाली आहे. त्यामुळे ब्रिगेड कार्यकर्त्यांना भाजपाची उमेदवारी मिळाली नाही तर संघर्ष वाढणार आहे. काँग्रेस पक्षात सध्या काँग्रेस विधिमंडळ नेते आमदार विजय वडेट्टीवार व खासदार प्रतिभा धानोरकर एकत्र आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे, मनसे, वंचित बहुजन आघाडी तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हे पक्ष महाविकास आघाडीत सहभागी होतात की स्वतंत्र मार्ग निवडतात हे पाहणेही औत्सुक्याचे ठरणार आहे.